थंडीमध्ये आपण वेगवेगळे सूप्स किंवा घाटे करून पित असतो. आपल्या घशालाही छान आणि चवीलाही छान असं आपल्याला वाटतं त्यामुळे. आणि हिवाळ्यामध्ये असं गरम गरम आपल्याला काहीतरी हवं असतं आणि याच करता आपला भारतीय पदार्थ जो आपल्या थंडीमध्ये घशालाही आराम देतो आणि शरीराला थकवा देतो, तर असा हा कुळदाचा पदार्थ, kulithache shengole, काही याला hulgyache shengole देखील म्हणतात किंवा हुलगे देखील म्हणतात. तर असाच आपला हा भारतीय पदार्थ हुलग्याचे शेंगोळे कसे करायचे ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग याकरता आपण इथे कुळीदाचं पीठ घेतलेलं आहे. इथे 2 वाटी kulith पीठ घेतलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी यामध्ये ज्वारीचं पीठ देखील मिक्स केलं जातं. जर तुम्हाला पूर्ण कुळदाचं पीठ वापरायचं नसेल तर इथे मग तुम्ही 1.5 वाटी कुळदाचं पीठ जर घेतलं तर अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आपण यामध्ये टाकत असतो. पण आता आपण पूर्ण कुळदाच्याच पिठाचे शेंगोळे करत आहोत. तर आता आपण सगळ्यात आधी हे भिजवण्यासाठी जे वाटण तयार करायचं आहे ते तयार करून घेऊया. त्याकरता आपण इथे घेतलेली आहे कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, धना पावडर, जिरं आणि लसूण. तर हे सगळं आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर हे मिक्सरला आपण वाटून घेतलेलं आहे. हे मी कोरडंच वाटलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये पाणी देखील टाकू शकता वाटताना, म्हणजे हे थोडंसं पातळ होतं आणि भिजवतानाही सोपं जातं. तर इथे साधारण एक 1.5 मोठा चमचा आपला जो आपण आता घेतला आहे तो 1.5 चमचा आपण जे हे वाटण करून घेतलेलं आहे ते मी तसंच राहू दिलं आणि बाकीचं आपल्या पिठामध्ये टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ यामध्ये आपण टाकणार आहोत. थोडंसं तेल टाकणार आहोत भिजवताना, म्हणजे छान भिजवले जातात आणि मऊ होतात. तर हे सगळं आपल्याला मिश्रण व्यवस्थित ह्या पिठामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. संपूर्ण मिश्रण आपल्याला ह्या पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे. हवं असेल तुम्हाला तर तुम्ही दोन्ही हातांनी चोळलं तरी चालेल. मी याकरताच म्हटलं जर हवं तर तुम्ही यामध्ये वाटताना पाणी टाकलं तरी चालेल, म्हणजे भिजवताना जास्त त्रास होत नाही. तर इथे आपण हे यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत रंगासाठी. तर एक अर्धा चमचा अशी मी हळद टाकलेली आहे, थोडी कमी टाकली तरी चालेल. तर यामध्ये आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करणार आहोत. सगळं मिश्रण आपण पिठाला व्यवस्थित लावून घेणार आहोत. आणि मग यानंतर यामध्ये पाणी टाकून याचा असा घट्टसर गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आपण कणिक ज्या पद्धतीने मळतो सैलसर तशी आपल्याला मळायची नाहीये, त्याचा थोडासा घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी करत आपण यामध्ये टाकायचं, एकदम पाणी न टाकता, आणि याचा एकदम व्यवस्थित घट्ट गोळा आपण तयार करून घेणार आहोत. तर याचा मी घट्टसर गोळा बनवून घेते, तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. कमेंट्समध्ये कसे झाले आहेत तेही नक्की कळवा, तुम्हाला आवडलेत का तेही कळवा, तुम्ही कुठून बघताय तेही नक्की सांगा. आता इथे आपला हा असा घट्टसर गोळा बनवून तयार आहे. फोडणी आपण ह्याला थोडा वेळ बाजूला ठेवला आहे आणि आता फोडणीची तयारी करून घेऊयात. म्हणजे आपले मुटकुळे तयार होतात तोपर्यंत पाण्याला छान उकळी येते. त्याकरता आपण यामध्ये टाकलं एक मोठा चमचा तेल, एक चमचा जिरं आणि जे वाटण आपण ठेवलेलं होतं ते वाटण यामध्ये टाकलेलं आहे. त्याला थोडंसं आपण तेलामध्ये परतवून घेणार आहोत आणि हे परतलं की यामध्ये टाकूयात हळद अर्धा चमचा. आपण मिश्रणात आपला जो गोळा बनवून घेतलेला आहे कुळथाच्या पिठाचा त्यातही थोडीशी हळद टाकलेली आहे, त्यामुळे यामध्ये टाकतानाही थोडीशी आपण प्रमाणात हळद टाकणार आहोत. आता हे सगळं छान हलवून झालेलं आहे, परतलं गेलेलं आहे मिश्रण आपलं थोडंसं. यामध्ये टाकणार आहोत पाणी. आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण वाटून घेतलेलं आहे त्यामध्येच मी भरपूर पाणी टाकलं, ते स्वच्छ करून सगळं म्हणजे मिश्रण आपलं व्यवस्थित या फोडणीमध्ये जाईल. तर ते पाणी आपण यामध्ये टाकलेलं आहे. यामध्ये आपल्याला भरपूर पाणी टाकायचं आहे. साधारण मी यामध्ये 5 ते 6 वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. म्हणजे ग्लासच्या हिशोबाने धराल तर 2-2.5 ग्लास पाणी आपण यामध्ये टाकलेलं आहे. तर यामध्ये टाकणार आहोत दाण्याचं कूट. 2 मोठे चमचे दाण्याचं कूट आपण यामध्ये टाकलेलं आहे. याने छान थोडासा घट्टपणा येतो आणि चवसुद्धा अप्रतिम लागते. आता इथे दाण्याचं कूट आपण वापरलेलं आहे. बरेच जण म्हणजे काही ठिकाणी असं केलं जातं की आपण जे कुळीदाचं पीठ मळून ठेवलेलं आहे त्याचंच उरलेला थोडासा गोळा उरवतात आणि तो यामध्ये टाकतात घट्टपणासाठी. दोन्हींची चव छान लागते, पण दाण्याच्या कालवणाची जी चव म्हणजे दाण्याचं कूट वापरून आपण जे करतो ना त्याची चव अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता आपण तिकडे ते उकळी आणायला ठेवलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलंय त्यात चवीनुसार. तर ते उकळत आहे तोपर्यंत आपण याचे छान शेंगोळे बनवून घेणार आहोत. तर याचे शेंगोळे बनवायचे म्हणजे छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि या पद्धतीने हातावर त्याची अशी गोल गोल हे करून वळून घ्यायचं आहे. तर बरेच जण याला आपल्या मनाने आपण आकार देऊ शकतो. हे असं या पद्धतीने, खूप जाडही नाही खूप बारीकही नकोय, या पद्धतीने आपण याला बनवून घेणार आहोत. तर हे असंही ठेवता येतं किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला वेगवेगळे आकार देऊ शकतात. तर काही ठिकाणी याला कुळदाची जिलेबी म्हटली जाते, तर त्याकरता आता मी दाखवलं तसं जिलेबीचा आकारही दिला जातो किंवा या पद्धतीने देखील याला आकार दिला जातो किंवा सरळ अशीच असं देखील ठेवलं जातं. तर हे आपल्या आवडीवर आहे, आपल्याला हवं तसा आकार आपण याला देऊ शकतो आणि बनवू शकतो. तर मी आता याच पद्धतीने सगळे शेंगोळे बनवून घेते आहे. असं जर जमत नसेल तर तुम्ही पोळपाटावर केलं तरी देखील चालेल किंवा परातीमध्ये केलं तरी चालेल. म्हणजे तुम्ही खाली कुठला एखादा सरफेस घ्यायचा आणि त्यावर हाताने फक्त याला वळायचं. तर जसं जमेल तसं आपण हे करू शकतो. हिवाळ्यामध्ये kulith थोडेसे गरम असतात, तर हिवाळ्यात हा एक छान असा पदार्थ आहे. मस्त थंडीमध्ये आपल्याला तो खाण्यासाठी आणि चविष्ट असा, यामध्ये आपण जे हिरव्या मिरच्या आणि लसूण टाकतो त्याची अप्रतिम चव याला येते. तर या पद्धतीने आता आपण हे सगळं करून घेऊयात. असे शेंगोळे मी इथे बनवून घेणार आहे. तुम्ही देखील आता इथे तुम्ही बघू शकता, हे पहा, असे या पद्धतीने देखील तुम्ही वळू शकता. तुम्हीही याच पद्धतीने शेंगोळे करून बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत, म्हणजे कसे झालेले आहेत त्याची पूर्ण रेसिपी तुम्हाला समजेल आणि बनवता येईल. आणि बनवून बघा, कमेंट्समध्ये मला नक्की कळवा की कसे झालेत आणि तुम्ही कुठून बघता आहात. तुमची एक कमेंट प्रोत्साहन द्यायला खूप असते, तर नक्की कमेंट करा. याच पद्धतीने आता मी हे सगळे शेंगोळे इथे वळून घेते, तोपर्यंत आपल्या पाण्याला देखील उकळी येते आहे. इथे आपण जे वाटण बनवलेलं आहे त्याकरिता आपण हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या 7-8, लसूण घेतले होते 20 ते 22 पाकळ्या आणि जिरं घेतलं होतं एक मोठा चमचा, धना पावडर आपण घेतली होती 2 मोठे चमचे, कोथिंबीर घेतली होती पाव वाटी आणि या पद्धतीने आपण ते वाटण बनवून घेतलेलं होतं. इथे आपले असे सगळे शेंगोळे वळून तयार आहेत. असे छान एकसारखे आपण इथे हे करून घेतलेले आहेत आणि एक साईडला आता आपल्या पाण्यालाही उकळी आलेली आहे. आपण यामध्ये थोडे थोडे करून हे शेंगोळे सोडून घेऊयात. मी यामध्ये थोडेसे शेंगोळे टाकलेले आहेत, असेच करून आपण थोडे थोडे सोडायचे आहेत. आणि एक काळजी घ्यायची आहे की इथे गॅस कमी करायचा नाही, कारण आपण शेंगोळे सोडले की पाण्याचं टेम्परेचर कमी होतं आणि त्याची उकळ कमी व्हायला लागते, त्यामुळे गॅस मोठाच ठेवायचा आहे शेंगोळे सोडताना. तुम्ही इथे बघू शकता हा त्याचं टेम्परेचर कमी झालेलं लगेच समजतंय. तर आपण सगळे शेंगोळे यामध्ये सोडून घेतलेले आहे आणि शेंगोळे सोडल्या सोडल्या याला आपल्याला चमचा लावायचा नाही, कारण पाण्यात गेल्यानंतर ते मऊ होतात आणि लगेच जर तुम्ही चमचा लावलात तर ते तुटण्याची शक्यता असते. तर 1-2 मिनिटानंतर जेव्हा शेंगोळे असे वर यायला लागले तसं आपल्याला लक्षात येतं, त्यानंतर आपण याला चमच्याने थोडंसं हलवून घेणार आहोत, खालीवर करून घेणार आहोत, म्हणजे ते सगळे एकसारखे होतील. या पद्धतीने आपण याला सगळे करून घेतलेलं आहे आणि 2 ते 5 मिनिटं आपण याला छान व्यवस्थित उकळवून घेणार आहोत. पाणी आपलं कमी झालं आणि पाण्याला छान घट्टसरपणा आला की आपले शेंगोळे तयार आहेत असं समजायचं. आणि शेंगोळा दाबून जरी बघितला तर तसं शिजल्यासारखा वाटतो, ते कचरटपणा असतो पिठातला, आपल्याला लगेच कळतो हात लावल्यावर तो गेलेला असतो आणि छान शिजल्यासारखा झालेला असतो पीठ आपलं. त्यावेळेला आपलं आमटी शेंगोळ्याचीही तयार आहे असं समजायचं. आणि आपण हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया, कारण आपलं इथे असं छानसं घट्टसर हे शेंगोळ्यांचं कालवण तयार झालेलं आहे. आपण हे एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आता इथे आपण हे जे कालवण केलं आहे हे आपण छान घट्टसर दाटसर करून घेतलं आहे. बरेच जण याला असं थोडं पातळ देखील ठेवतात, तर आपल्या आवडीनुसार असतं. थोडंसं पातळ ठेवलं तरी देखील चालतं. तर तुम्हीही करून बघा आणि कसं झालेलं आहे ते नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्ते.